रामकृष्ण हरी सगळ्यांचा मला नम रामकृष्ण हरी सगळ्यांना. येथे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस हा खूप भाग्याचा आहे. आपण सर्वजण आमचे मोठे बंधू बाबूराव दामोदर ठोंबरे यांच्या निवृत्ती कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. आजचा दिवस त्रिवेणी संगमाचा आहे. सोमवार, प्रदोष, शिवरात्र आणि त्यातलं त्या पितृपक्ष. लोक म्हणतात की पितृपक्षात काही गोष्टी करायच्या नाही, परंतु पंडित प्रदीप मिश्रा यांचे सध्या नांदगाव येथे कार्यक्रम चालू आहे. ते सांगतात की हा पर्वकाळ खूप चांगला आहे. तोच आजचा दिवस चांदवड या ठिकाणी बदली व्हावी ही आमच्या दादांची इच्छा होती. सुरुवातीला ते कळवण येथे जॉईन झाले आणि त्यांना त्यांच्या इच्छाप्रमाणे येथे चांदवड येथे आज सेवानिवृत्त होत आहे. चांदवड नगरी परम पवित्र आहे. प्रभू रामचंद्राच्या वास्तव्याने पावन झालेली भूमी आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर यांची राजधानी, तेच रेणुका माता, कालिका माता, इच्छापूर्ती गणेश आणि महादेव मंदिर जवळच असणारे खंडेराव महाराज मंदिर असणारे चांदवड नगरी आहे. आणि येथे दादांचा सेवानिवृत्त सोहळा संपन्न होत आहे. माझ्या आजोबाचे नाव पांडुरंग निंबा ठोंबरे आणि त्यांचे सहा मुले नामदेव, रेवजी, दामोदर, वाळोबा, मुरलीधर आणि दोन आत्या कमळा आणि गुंता आत्या. माझ्या वडिलांचा नंबर तिसरा होता. त्यांचे शिक्षण सातवी पास. त्यांना शेळ्या मेंढ्या वळता वळता नोकरी लागली. त्यांची नेमणूक सिन्नर तालुक्यातील डुबारे येथे, त्यानंतर क्रमाने पुढील येवल्या तालुक्यातील नगरसूल, आंदरसूल, नांदगाव तालुक्यातील खातगाव, चांदवड तालुक्यातील कानडगाव, मालेगाव तालुक्यातील सोनज, लिमगाव आणि शेवटी मनमाड येथे बदली झाली. दामोदर पांडुरंग ठोंबऱ्यांना पाच आम्ही पाच भावंड. पहिल्या नंबरचे आमचे दादा, दोन नंबर माझा, तिसरा शिवाजी, चौथा विलास आणि पाचवा नंबर रमेश. आमचे वडील आजारी असताना काही दिवस आम्ही शिंगवे येथे राहिलो. आमचा दादा नववीला असताना माझ्या वडिलांचे शिंगवे येथे दुःखात निधन झाले. आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. वडील वारल्यानंतर महिनाभर आम्ही शिंगवे येथे राहिलो. पुढे पायपीट करत कानडगाव येथे आलो. त्यावेळी आमच्या बरोबर शेळ्या बकऱ्या होत्या. त्यावेळी दहा वर्षाची मी, आठ वर्षाचा शिवाजी, विलास तीन वर्षाचा आणि रमेश फक्त एक वर्षाचा होता. माझ्या आईने झेलाबाईने कपड्यांचे मोठे भल्ले मोठे गोठवडे डोक्यावर घेऊन रमेशला पाठाशी घेऊन कानडगाव येथे प्रवास पायी केला. त्या दिवशी आमचा दादा कांदे विकण्यासाठी मनमाड येथे गेला होता. तो पुन्हा घरी आला. त्याला काही सर्वजण कोठे निघून गेले काहीच कळेना. तेव्हा शोध घेत घेत शिंगव्याच्या मळ्यात गेला. तेथे पंढरीनाथ तात्यांची उत्तम काकू मळ्यात काम करत होती. मग दादांचे काकूला विचारले, माझी आई, बहीण आणि भाऊ कुठे गेले? काकूने दादाला अगोदर जेवायला दिले. मग सांगितले, की हे सर्वजण कानडगाव येथे मामाच्या गावाला निघून गेले आहे. मग दादा सायकलने कानडगाव येथे आला. कानडगाव येथे आम्हाला आमचे चार मामा, वाल्मिक मामा, त्र्यंबक मामा, निवृत्ती मामा आणि श्रावण मामा, तशाच तीन मावश्या भागुबाई नाईकवाडे, ठकूबाई हाळे आणि रेशमबाई दुकळे, सर्वांनी आम्हाला मोलाची साथ दिली. महिनाभर आम्ही मामाकडे राहिलो. त्यानंतर आम्हाला राहायला घर नसल्यामुळे मामांनी त्यांच्या गुरासाठी एक झाप बांधलेला होता, तो आमची राहण्याची व्यवस्था केली. एक मन आहे सुवर्णाचे ताट आणि कुडाचा आधार आमच्या मामांनी या परिस्थितीत आज दिला. त्यानंतर आम्हाला हळे काका, पडो मामा यांनी खूप सहकार्य केले. आम्हाला कागदपत्र आणि इतर कामासाठी चांदवड, मालेगाव आणि नाशिक येथे घेऊन जात असत. त्यानंतर माझ्या आईला आणि दादांना खूप काबड कष्ट करावे लागले. माझी आई सो सोनवणे मळा कुंदलगाव येथे पाच रुपये रोजाने कामाला जायची, कारण त्यावेळी कानडगाव येथे चार रुपये रोज होता. एक रुपया जास्त मिळावा या आशेने आई कुंदलगावला कामाला जायची. त्यावेळी मी देखील मामाबरोबर शाळा वळायला जायचे. आमचा दादा आणि आईने नाला बंधाराचे काम केले आहे. कानडगावचा हुंड्याचा बंधारा, वादवरडीचा बंधारा आणि नेमन रस्त्याचे काम आमचा दादा त्यावेळी लहान असल्याने त्याला पाठी देखील मोठ्या कष्टाने उचलावी लागत होती. त्यानंतर माझ्या वडिलांना ठिकाणी दादाची नेमणूक झाली, त्यामुळे आम्हाला मोठा आधार मिळाला. यापुढे दादांचे लग्न झाले, त्यानंतर माझे झाले. शिवाजी आमचा चौथी पास, तो नोकरीला लागला. आमचे विलासराव शेती काम करतात. त्यांच्या रमेशचा प्रवास कधी दादाकड, कधी शिवाजीकड, कधी माझ्याकड असा सुरू होता. त्यांना पुढे कोर्टात नोकरी लागली. आता सगळ्यांचं चांगलं झालं आहे. पण हे कौतुक पाहायला आई वडील मात्र नाहीत. माझी आई कायम म्हणायची, दादा कधी सेवानिवृत्त होणार आहे. पण शेवटी तिची एक इच्छा अपूर्ण राहिली. वडील गेल्याची पोकळी आम्हाला दादांनी कधी भासू दिली नाही. सर्व जबाबदाऱ्या दादांनी आतापर्यंत पार पडल्या आहेत. आतापर्यंत आमची दिवाळी, रक्षाबंधन कधीच सुनी गेलेली नाही. पण यावर्षी ऐन दिवाळीत आमच्या आईचे निधन झाले. दादा चांदवडला होता, मला खूप आधार होता. दादांची गाडी मालेगावला जात असताना मी माझ्या खिडकीतून बसून पाहायचे, मला खूप आनंद व्हायचा. आज मी पण मनमाड जात असताना वाघ बिल्डिंगकडे बघते.